मित्रांनो, नवीन दिवसाची सुरुवात, सकाळी सकाळी नाश्ता करतोय, झुणका भाकर. चला नाश्ता करूया आणि मग बघू आता पुढे कुठे जायचं आपल्याला फिरायला. तेही असं बाहेर बसून मस्त अंगणामध्ये बसलो आहे, आम्ही याला खळं बोलतो. खळ्यामध्ये बसून मस्तपैकी नाश्ता करतोय. चला या नाश्ता करायला. नमस्कार मित्रांनो, मी रितेश गुरवाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. नवीन व्हिडिओची सुरुवात तर केली आहे, आता बघू आता कुठे जायचं आहे आपण ते. अजून तर घरीच आहे, नाश्ता वगैरे करून झाला आहे पोटभर आणि आता चालू आहे जरा वाडीमध्ये. त्या अगोदर तुम्हाला दाखवतो आंबे. यावर्षी घराच्या इथे आंब्याचे आलेत झाडं जरा धरलेत, पण पावसामुळे ना खूप सारे पडून गेले. आता मध्ये 2-3 दिवस पाऊस खूप होता. हे बघा, याच्यावरती पण आंबे धरलेत खूप. हे कलमाचं झाड आहे. जेवढा नारळ असतो ना मोठा, तेवढा एक एक आंबा होतो. याची साईज असते या आंब्यांची. मध्येच गावी आलो ना नंतर तर दाखवेल पुन्हा, जेव्हा हे मोठे होतील आंबे तेव्हा. आणि इथे सुद्धा छोटे छोटे आंबे आलेत अजून. बघा, ह्या फाटी इथे तर खूप सारे आहेत एकाच ठिकाणी असे. कलमाची तर झाडं झालेत, रायवळी आंबे अजून कुठे मला दिसले नाही जास्त. हां, याच्यावरती धरलेत. हा रायवळी आंबा आहे हा समोर, याच्यावरती पण खूप सारे दिले दिसतात आहेत. अजून कुठे काय याच्यावरती नाही आहे ह्या वेळेला धरले, थोडेसेच आहेत इथे. या झाडावरती फक्त एका ठिकाणी दिसतात इथे, बाकी कुठेच नाहीत. चला हे बघा, आणि इथे ना लाकडं ठेवले आहेत झाकून याच्यामध्ये, कारण मध्ये 2-3 दिवस पाऊस होता त्यामुळे वरती झाकून ठेवलं आहे.
इथे मित्रांनो वाडीचा होळीचा मांडा इथे. मित्रांनो भंगारवाला आला, भंगारवाला. भंगारवाले भंगार भंगार. मित्रांनो जरा नदीच्या इकडे राऊंड मारून येतो, कारण पाण्याचा आवाज इथपर्यंत येतोय बघा, एवढं पाणी आहे नदीला. वा, आंघोळीला पण खूप आहे पाणी. तुम्हाला नदी दाखवतो, इथूनच पाणी दिसतंय बघा पुढे किती आहे. वा, मस्त एकदम. पाण्याचा आवाज बघा किती येतोय साखळीचा, साखळीमध्ये पाणी वाहतो त्याचा. संसारा पाणी. इकडे पुढे जाऊन येतो.
वा, भारी वाटतं एकदम पाणी बिणी बघून. पावसातून पाणी असतं एवढं, बघा ना किती वाहतं पाणी आहे. आज आंघोळीला आलो ते येईल दुपारी, मस्तपैकी येतो मित्रांना वगैरे कोणाला तरी घेऊन. पाण्याचा आवाज बघा इथे किती येतो. संसारा संसारा पायी. ही आपली जुनी विहीर आहे इथे. पाणी खूप आहे विहिरीला. आता विहिरीचं पाणी सुद्धा कोण भरायला येत नाहीत, कारण प्रत्येकाच्या घरी पाणी येतं त्यामुळे. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. बाय.